बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीये खरं सांगू मलाही खावीशी वाटतीये <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी मी निरुळ नरकासुर स्पर्धा घेत त्या स्पर्धेचा प्रथम क्रमांक बारा हजार द्वितीय क्रमांक सात हजार आणि तृतीय क्रमांक चार हजार त्याचबरोबर स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या प्रत्येक नरकासुर मानधन स्वरूपात दिले गेले व या ठिकाणी स्पर्धेचे नियम आहेत त्या नियमानुसार नरकासुर प्रतिमा वीस गुण वेशभूषा रंगसंगती संगती दहा गुण चलचित्र दहा गुण नाविन्यपूर्ण वैशिष्ट्यपूर्ण दहा गुण सा, सादरीकरण नरकासुर व तीस गुण नरकासुर स्पर्धेच्या वेळेवर आणणे दहा गुण आणि विषयोद प्रश्नोत्तर दहा गुण असे एकूण शंभर गुण त्या ठिकाणी ठेवले ही आगळी वेगळी आहे यावर्षी प्रथमच ही नेरुळ मध्ये दोन हजार पंचवीस पहिलं वर्ष आहे आणि आम्ही नेरुळ गावातील सगळे ग्रामस्थ मित्रमंडळ व रणझुंजारचे मित्रमंडळ यावर्षी घेतो त्याचप्रमाणे बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबरला या ठिकाणी भव्य अशी बैल सजावट स्पर्धा होत आहे म्हणजे नेरुल ते पंचक्रोशी प्रमुख जे प्रेमी आहेत त्याचे जनावरांचे त्यांनी जे आपले स्वतःचे बैल बाळगतात त्यांची अशी कलेश्वर मंदिर ते चव्हाटा अशी हे असणार आहे त्यांची रॅली असणार व त्यांना मानधन स्वरूपात व एक चषक असा दिला जाणार आहे म्हणजे ही मागे आम्ही सुरुवात केलेली आहे दही पासून किंवा नाणे पौर्णिमेच्या स्पर्धेपासून पण हे नेरुळ मध्ये शैक्षणिक असतील असे धनेश होत राहतील स्पर्धा कुठे होणार सात वाजता आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईटचं यूट्यूब चॅनल